नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की आबा हे सरोजला समजावत असतात. आबा सरोजला म्हणत असतात की सरोज अगं तुझं नक्की चाललं तरी काय आहे? तू आधी कशीच कधीच अशी वागली नव्हती, दुसऱ्यांच्या संसारामध्ये तू कधी डोकूनसुद्धा बघितलं नव्हतं, आज काय चाललंय तुझं, अशी का वागतीस तू? तेव्हा सरोज आबांना म्हणते की अहो आबा, माझ्या डोळ्यासमोर माझ्या लेकाचा संसार हा मला अशा पद्धतीने दिसतोय, मी कसं काय सहन करू या सर्व गोष्टी, सांगा आबा तुम्ही. आबा आत्तापर्यंत मी असं वागले नव्हते कारण त्याच्यामागे कारणही तसंच होतं की माझ्या मुलाचा त्या सगळ्याशी काही संबंध नव्हता, परंतु आज जर माझा मुलगा या सर्व गोष्टीमध्ये अडकला गेला असेल तर मी चुकीचा विचार करते, कशी काय करेल बरं? आबा अहो तुम्हीच या गोष्टीचा जरा विचार करा ना. अहो तुमच्या मर्जीनुसार तुम्ही सांगितलं म्हणून त्या मुलीशी लग्न केलं, आता त्या भिकारड्या मुलीसोबत त्याला बाकीचे सगळे विधी देखील करावे लागतात. नाही एक मुलगा म्हणून आपण या सर्व गोष्टींचा त्याचा विचार करतोय का नाही? लग्न झालंय म्हणजे त्याच्या गळ्यात फुलांचा हार पडलाय, त्याच्या पाठीवरती लोळणं आलंय, या गोष्टीचा आपण कधी विचार केलाय का? आपण या गोष्टीचा कधी विचार करतो का? त्याच्या म्हणण्याप्रमाणे त्याचं लग्न झालंय का? तो त्याच्या म्हणण्याप्रमाणे त्याचं लग्न एन्जॉय करतोय का? त्याचं लग्न तो जगतोय का? त्याची मुलगी खरंच चांदेकरसाठी योग्य आहे का? सर्व सगळ्यांचे उत्तर एकच आहे, ते म्हणजे नाही. दुसऱ्या कुठल्या मुलीसोबत जर त्याने लग्न केलं असतं तर कदाचित त्याच्या संसारात सुखाचा झाला असता, परंतु ती गोष्ट आता होऊ शकत नाही. बिचाऱ्याचं आयुष्य नुसतं उद्ध्वस्त झालंय. सरोज आबांना म्हणत असते. आबा बोला ना आता, मी जे काही बोलले त्यावर तुम्हाला काय बोलायचं आहे? आबा म्हणतात सरोज मला तरी हेच वाटतं, तू उगाचच स्वतःचं बोलणं हे अद्वैतवर लागते, उगाचच अद्वैतला खरं करायला लावते, उगाचच स्वतःचा विचार त्याच्यावर लादत आहेस तू. रड रडत कडत का होईना ते दोघं संसार करत आहेत ना, मग करू दे त्यांना संसार, हळूहळू त्यांचा नक्की फुलेल. मला फक्त इतकंच म्हणायचं आहे की त्यांचा संसार चालू आहे ना, तो अशा पद्धतीने सर्व गोष्टी करू देत की तू कशाला मध्ये पडते आहेस? मग त्यांना एकमेकांसाठी निर्णय घेऊ दे. तू कशाला सांगतेस हे करते कर म्हणून? तो सुज्ञ आहे, करू दे त्याला काय करायचं आहे ते. सरोज म्हणते की त्या दोघांनाही निर्णय घेण्याची त्यांच्यामध्ये क्षमता नाही आहे. आबा म्हणतात सरोज सर्व जगास काय करते ते तुला अंबाबाईने दिलेले अंबाबाईने दिलेले कौल कळत नाहीत का? सरोज आबांना म्हणते आबा अंबाबाईने दिलेले कौल म्हटल्यानंतर संसार सुखाचं होतं असं काही नाही आहे. आबा एक गोष्ट नीट लक्षात घ्या, मुळात म्हणजे दोघांमध्ये कम्पॅटेबिलिटी नाही आहे, तो संसार सुखाचा होत नाही. आबा आमच्या बाबतीत सुद्धा तेच घडलं आहे, आम्ही दोघं कधीच एकमेकांसाठी पूरक नव्हतो. तुम्ही बघताय ना आमचा संसार मोडलाय, आम्ही दोघे एकमेकांसाठी परफेक्ट नव्हतो, त्यामुळे या सर्व गोष्टी झाल्यात. आता जे माझ्यासोबत झाले ते माझ्या अद्वैतसोबत होऊ नये एवढंच मला वाटतं. अद्वैतने असं माझ्यासारखं आयुष्य जगावं, नेहमी डिस्टर्ब राहावं, त्यालासुद्धा आनंदी राहण्याचा अधिकार आहे. त्यावेळी आबा सरोजला सांगतात की सरोज तुझा जो संसार बुडाला आहे त्याचं कारण वेगळं होतं, तू उगाचच कुठल्याही गोष्टी कुठेही जोडू नकोस. असं आबा सरोजला समजावून सांगत म्हणतात की तू एक गोष्ट इग्नोर करू शकत नाही. आई अंबाबाईचा आशीर्वाद अद्वैत आणि कला यांच्या पाठीशी आहे. आई अंबाबाई आत्तापर्यंत खूप संकेत दिले आहेत. आज लाईव्ह उदाहरण म्हणजे तू आज बघितलंस ना, होळीच्या टायमिंगला अंबाबाईने स्वतः त्या मुलीचा मळवट भरून तिला आशीर्वाद दिला आहे. याचा काय अर्थ होऊ शकतो? तू कधी विचार केला आहे का या सर्व गोष्टीचा? तिचा मळवट कोणी भरलाय? अंबाबाईने भरलाय. सरोज अगं या सर्व गोष्टी तुला दिसत नाही आहे, तुला कळत का नाही आहेत? जरा नीट बघ, अंबाबाई संकेत देत आहे आपल्याला प्रत्येक वेळी.